डाळ आणि आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा वेगळ्या प्रकारे डाळ बनवून बघा. आता ही वेगळ्या प्रकारची डाळ कशी बनवायची ते पाहूया. 2 बटाटे घ्यायचे कापून, बटाट्याला टोचे मारून तेलामध्ये असे ब्राऊन रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे छान. बटाटा असाच ठेवायचा. त्याच्यावरती असा 15 ते 20 पालकची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची दोन्हीसुद्धा. हप्त्यातून एकदा तरी अशी डाळ बनवायला काही हरकत नाही. आता याच्यामध्ये हिरवा कच्चा टॅमॅटो घालायचा. लाल टॅमॅटो घातला तरी चालेल, पण हिरवा टॅमॅटो घातल्यावर अजून छान वाटते. अशा प्रकारे डाळ बनवायची म्हटली तर थोडी तिखट तर पाहिजेच. तर त्याच्यामध्ये ठेचा घालायचा 1-1.5 चमचा आणि ठेचासुद्धा चांगला असा परतून घ्यायचा. 1 चमचा धने पावडर घालून घ्यायची. त्याच्यानंतर असे 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची. चांगला मसाला असा परतून घ्यायचा. मसाले आल्यामुळे डाळीला चव खूप छान येते. आता इथे मी 3 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत कुकरमध्ये शिजवून. ही पळी जी आहे याच पळीच्या मापाने 1 पळी लाल मसूर डाळ, 1 पळी तूर डाळ आणि 1 पळी मूग डाळ. डाळ कशी घट्टही होते आणि चवीलासुद्धा वेगळी लागते. आता या डाळीमध्ये आपल्या घरच्या व्यक्तींचा अंदाज बघून पाणी घालून घ्यायची. थोडी डाळ पातळ करायची असेल, पातळ म्हणजे जास्त सरसरीत अशी डाळ किंवा घट्ट डाळ बनवली तरी चालेल. तर याच्यामध्ये खोबऱ्याचे वाटण घालून घ्यायचे. थोडा रंगसुद्धा चेंज होतो डाळीचा. खोबऱ्याच्या वाटणाऐवजी ओले खोबरे किसून घातले तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. अशी डाळ जर बनवली तर तोंडी लावायला लोणचं, पापड असले तरी चालते. बटाटे कसे तेलामध्ये घालून शिजून निघतात, पण काही काही बटाटे असे असतात तर तेलात परतूनसुद्धा शिजत नाही. तर त्यामुळे थोडी जरा आपण डाळीला एक चांगली उकळी येऊन द्यायची आणि बटाटा शिजला आहे की नाही ते सुद्धा आपण चेक करायचे. पालक तर शिजून निघतो, तर बटाटा शिजला की नाही ते चेक करून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट डाळीला चांगली उकळी येऊन द्यायची.
कारण त्याच्यामध्ये समजा बटाटा कच्चा असेल तर शिजून निघेल. अशी डाळ आठवड्यातून एकदा तरी करावी. त्यामुळे काय कॅल्शियम आणि प्रोटीन दोन्ही खाण्यात येते. बटाटा जर का कच्चा राहिला तर त्या डाळीला मजाच येणार नाही. तर बटाटा चांगला शिजून झाला. फोडणीच्या पळीमध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. राई जिऱ्याची फोडणी द्यायची. राई जिरे तडतडले की लगेच त्याच्या मागोमाग लसूण घालून घ्यायचा. लसूण मी अख्खा घातला आहे, चिरलेला नाही. तर लसूण आपल्याला अख्खाच घालून घ्यायचा आणि एकदम ब्राऊन होईपर्यंत लसूण तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कढीपत्ता घालून झाला. कढीपत्ता तडतडून झाल्यावरती गॅस बंद करून टाकायचा. तेल चांगले आता गरम झाले, त्याच्यामध्ये मिरची पावडर घालायची 1 चमचा. यासाठीच आपण गॅस बंद करून घेतलेला, नाहीतर आपण जो मसाला घातला होता लाल मिरची पावडर तो त्याच्यामध्ये जळून गेला असता. थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. तुमच्याकडे जर का कसुरी मेथी असेल तर ती घाला, खूप छान लागेल. आणि डाळीला अशी वरतून फोडणी देऊन घ्यायची. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता या डाळीबरोबर खाण्यासाठी तोंडी लावायला मिरच्या तळून घ्यायच्या आहे. चला तर मग याच्या पुढची रेसिपी बघूया. झाली की नाही लसूण तडका आलू पालक डाळ? कशी वाटली रेसिपी? हेल्दी आहे ना? या छान डाळीबरोबर खाण्यासाठी mirchi fry करायला घ्यायची. हां, नेहमीप्रमाणे mirchi fry नाही करणार आहे, थोडी वेगळी आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. मिरच्या धुवून झाल्यावर टॉवेलमध्ये गुंडाळून कोरड्या करून घ्यायच्या. मिरच्या आपण फ्राय करतो तशाच करायच्या आहे, पण थोड्या वेगळ्या. मिरचीला मधोमध असे कापून घ्यायचे आणि त्याचे 4 भाग करायचे, म्हणजे एका मिरचीचे 4 भाग करायचे. म्हणजे अशाच प्रकारे सर्व मिरच्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. आणि या मिरच्या ज्या आहेत कमी तिखट आहेत. मिरची कापताना तुम्हाला जर का मधले बी पाहिजे असेल तर ठेवून द्या, बी जर खायची नसेल तर मधली बी ती काढून टाका. आपण नेहमी मिरची कशी तळतो, मिरचीला फक्त मध्ये एकच चीर देऊन मिरच्या तळायला घेतो, पण या मिरचीचे म्हणजे मी एका मिरचीचे 4 भाग केले. आता याच्यामध्ये 1 लिंबाचा रस घालून घ्यायचा. तुमच्याकडे लिंबाचा रस नसेल तर काही हरकत नाही. लिंबू घातल्याने तिखटपणा कमी होतो आणि तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल तर अर्धच लिंबाचा रस घाला. चांगला असा लिंबाचा रस चोळून द्यायचा हाताने. आणि आता याच्यामध्ये घालायचे आहे चवीनुसार मीठ. मिरच्यांचा अंदाज बघूनच मीठ घाला. दोन्ही हाताने मीठ आणि लिंबू चांगले मिरचीला चोळून घ्यायचे. कुठे अळणी आणि कुठे खारट लागायला नको, तर सगळीकडे व्यवस्थित लागले पाहिजे. याला आता 5 मिनिट तरी बाजूला ठेवायचे, मुरून द्यायचे थोडेसे. तोपर्यंत पुढची तयारी करायची. चण्याचे पीठ मिरच्यांचा अंदाज घेऊनच घ्यायचे आहे. तर इथे मी 4-5 चमचे चण्याचे पीठ घेते. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे 1 चमचा बारीक रवा, 0 नंबरचा रवा. बारीक रवा जर नसेल तर जाड रवा मिक्सर जारमध्ये घालून बारीक करून घ्या. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. रवा आणि मीठ पहिले चांगले मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचे आहे. चांगले अशी घोटून घ्यायचे हाताने. 1 चमचा तांदळाचे पीठ घालायचे. तांदळाचे पीठसुद्धा चांगले मिक्स करून घेतल्यावर इनो घालायचा, चिमटीभर इनो घालायचा आणि त्याच्यावर थोडेसे इनोवरती पाणी घालून घ्यायचे आणि मग असे हाताने चांगले फेटून घ्यायचे आहे. म्हणजे अशा प्रकारे पीठ हलके होते. पीठ तर भिजवून झाले. आता तेल गरम करण्यासाठी ठेवूया. अर्धी कढई तेल घ्यायचे. खोलगट कढई असावी तळण्यासाठी. तेल भरपूर घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले की पटापट अशा मिरच्या चण्याच्या पिठामध्ये बुडवून तेलामध्ये सोडून द्यायच्या आहेत.
मिरची अशी चण्याच्या पिठामध्ये बुडवून पीठसुद्धा निथळून घ्यायचे. नंतर तेलामध्ये मिरची सोडून घ्यायची. अशी ही वेगळ्या प्रकारची मिरची तळून झाल्यावर बघा अशी वाटते आपण अख्खी मिरची तळायला घेतली आहे. आणि अशा प्रकारे मिरची कापल्याने मिरचीची क्वांटिटीसुद्धा वाढते. आणि मिरची तळून झाल्यावर असे वाटणारसुद्धा नाही की एका मिरचीचे आपण 4 भाग केले आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत मिरच्या चांगल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. संध्याकाळी सर्वजण घरी असतात आणि हा संध्याकाळचाच जेवणाचा बेत आहे. संध्याकाळी कसे सर्वजण एकत्र बसून जेवायला बसतात, त्यामुळे 2 घास जास्तीचेच जातात. कसा वाटला तुम्हाला संध्याकाळचा जेवणाचा बेत? आवडल्यावर कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.